वरून उपस्थित झालेले श्री पंकज चव्हाण सर, त्याचबरोबर विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका तथा या केंद्राच्या केंद्रप्रमुख सौ वालिंबे मॅडम, समन्वयक आदरणीय काजी सर, त्याचबरोबर छोट्याशा एका भाषेच्या शाळेमध्ये जरी तुमचं या ठिकाणी होणार असलं तरी सुद्धा कुठे झालं याच्यापेक्षा तुम्ही काय करता याला जास्त महत्व आहे.
पंकज चव्हाण.
परीक्षक पुण्याहून आलेले ते किती तज्ज्ञ आहेत ते त्यांनी तुम्हाला सांगितलं, पण तरी तुम्ही त्यांना बिलकुल घाबरायचं नाहीये. मी स्पष्ट सांगते, अगदी म्हणजे बघा तुम्ही खूप छान मान हलवली. तर तुम्ही न घाबरता तुम्ही जी तयारी केलेली आहे ना ती व्यवस्थित सादर करा. या ठिकाणी पाहणार आहात. 50-50 विद्यार्थ्यांचा अभिनय तुम्ही पाहणार आहात आणि त्याच्यातून तुम्हाला घरी जाताना खूप काही शिकायला मिळणार आहे. आणि शेवटी आपले आजचे परीक्षक थोडं तरी काहीतरी सादरीकरण करून तुम्हाला नाट्यछटा, आदर्श नाट्यछटा कशी असावी हे देखील ते दाखवणार आहे. दीपालीताई शेळके यांचं मी विशेष आभार मानते की त्या एवढ्या मोठ्या नियोजन करून मोठ्या स्टेजवरती पडदा वगैरे लावून छानपैकी करू असं मी ताईंना आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला देखील आश्वासन देते आणि सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा या.
तर जास्त वेळ घेणार नाही. मला असं वाटतं आपण आता स्पर्धेला सुरुवात करूया आणि बघूया तुमच्या कलागुणांना कसा वाव देता येईल मला.
या स्पर्धेचे परीक्षक म्हणून माननीय पंकज सर आलेले आहेत. सर्वांनी छान सहभाग तर घेतलेला आहेच आहे, छान सादरीकरण करा.
दुसरी, अरे हाय रोहित, तुला मातीत खेळायला आवडतं का रे? मला तर बाबा खूप आवडतं, किती मज्जा येते सांगू. पण ही मोठी माणसं मला मातीत खेळून देत नाही. काय तर म्हणे कपडे खराब होतील आणि अंग खराब होईल आणि मातीत गेलास की चॉकलेट नाही देणार.
खाते. वा आई, किती छान लागते ग मेथीची भाजी. मला या आधीच खायला पाहिजे होती. मला तू डब्यावर सुद्धा अशीच भाजी करून देत जा. आले ग आई, आज कसली भाजी केली?
आई आई, मला खूप भूक लागली आहे, मला जेवायला दे, मी हात धुवून आले. आई दे मला जेवायला आणि मोबाईल पण दे. दे ना आई पटकन. काय म्हणतेस? मोबाईल बघितल्याने डोळ्यांना त्रास होतो, डोकं दुखतं. अगं आई, मी थोडा वेळच बघल, फक्त जेवण जेवण होईपर्यंत.
ती पृथ्वी. हो, मला हे वचन मिळाले आहे. माझ्या सुगंधाने, निसर्गाने, परमेश्वराने मला सजवलं आहे.
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला.
आई, मला गर्भातच मारतात. अगं आई, मी अजूनही अबला आहे ग, मी अजूनही अबला आहे ग. अगं आई, चुकून माकून एखाद्याच्या अंगणात खेळणारी एक साधी भोळी मुलगी होते ग. नुकतीच हातात पाटी पेन्सिल आली होती, तर ह्या लोकांनी मुलगी शिक्षण घेते म्हणून अगं मला माझ्या मागं खांब लावून मला जाळून टाकलं आई, मला जाळून टाकलं आई, मला जाळून टाकलं आई.
भारी आहे ना? एक मिनिट, ठसका लागला, थांब. काका, एक पाण्याची बॉटल द्या.
नवीन नवीन बऱ्याच जणांच्या बघतोय, किती जणांच्या स्वलिखित आहेत. तू पण लिहिली, छान लिहिलीस. म्हणजे अक्षरशः ज्यांच्या स्वलिखित आहेत त्यांना जास्त मार्क आहे, त्यांना वाव आहे पुढे. तर तुमच्यातला लेखक लेखिका जागे ठेवा, वाचन करा. तुम्हाला लिखाण केव्हा सुचणार आहे? जेव्हा तुम्ही वाचणार आहे. शब्द केव्हा सुचणार आहे? जेव्हा तुम्ही वाचणार आहे. त्यामुळे वाचा, वाचाल तर वाचाल, बरोबर ना? खूप जुनं झालंय, काय सांगता परत तेच. पण खूप छान. सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल. चढ उतार जे तुम्ही डायलॉग्स डिलिव्हर करता, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. काहींनी खूप छान पद्धतीनं त्याचा विचार केला, त्याचं सादरीकरण केलं. आणि आता माझ्याकडे सुरुवातीला मला असं वाटलं की अरे काय मिळतात की नाही मला फायनलला, पण नंतर शेवटी सगळ्यांनी सिक्सर मारायला सुरुवात केली की आता मलाच थोडंसं हे मी म्हणून थांबवलं तुम्हाला सगळ्यांना की काय कुणाला पाठवायचं किंवा कुणाला नाही. आता हे माझ्याबरोबर जर अजून कोणीतरी परीक्षक असतं तर आमच्यात नक्कीच भांडणं झाली असती, किती जण पुढे जात आहेत फायनलला. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best. तुमच्या सगळ्यांकडे खूप छान टॅलेंट आहे, त्याचा चांगला वापर करा. कारण इथंपर्यंत येणं, तुम्ही जे सिलेक्ट नाही होणार आहेत ते त्यांनी म्हणजे राग मानू नये किंवा रुसू पण नाही, कारण इथं येऊन सादरीकरण करणं एवढा सगळ्यांसमोर न घाबरता ही खूप मोठी गोष्ट आहे.